नमस्कार. राज्यात लवकर महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी सर्वच पक्ष जोरदार तयारी करत आहे. नेत्यांच्या दौऱ्यांनी सुरुवात झाली आहे. त्यातच आज भाजप पक्षाने मुंबईत विजय संकल्प मेळावा घेतला. या मेळाव्यात बोलताना मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेवर जोरदार टीकाशस्त्र सोडले. आगामी महापालिका निवडणुकीत महापौर हा महायुतीचाच असणार असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. नुकतीच मुंबईतील बेस्ट सहकारी पतपेढीची निवडणूक पार पाडली होती. यात ठाकरे बंधूंचा पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यांच्या फडणवीस यांनी या देखील दाखल दिला. या निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा ब्रँड वाजला अशा शब्दात त्यांनी ठाकरेवर जोरदार टीका केली. दोन हजार चोवीसमध्ये राज्यात महायुतीचे सरकार आम्ही आणून दाखवले. महापालिकेच्या निवडणुकीतील पुन्हा महायुतीचे सरकार येणार. काही झाले तर महायुतीचाच महापौर केल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी भाषण केलं. काही दिवसापूर्वी मुंबईतील बेस्ट सहकारी पतपेढीची निवडणूक पार पाडली होती. यात ठाकरे बंधूंचा पराभव झाला होता. आमच्या उमेदवारांनी त्यांच्या ब्रँडचा ब्रँड वाजवला. लक्षात ठेवा, हिंदू सम्राट, हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ब्रँड होते, मात्र तुम्ही नाही. केवळ नाव लावल्याने कोणी ब्रँड होत नाही. आमच्या पक्षातील परंपरा बघा. आशिष शेलार यांच्यानंतर त्यांचा मुलगा अध्यक्ष झाला नाही तर अमित साटम हे सामान्य कार्यकर्ते मुंबई भाजपचे अध्यक्ष झाले. भाजपा हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे. जगातला सर्वात मोठा ब्रँड आहे आमच्याकडे, जे म्हणजे Narendra Modi, असे फडणवीस यावेळेस म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी चौफेर टीका करताना शिवसैनिकांना सूचक असे संकेत दिले. ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाही, शिवसेनेची नाही. एकोणीसशे साठ साली ज्या मराठी माणसाने बलिदान देऊन रक्त सांडून मुंबई मिळवून दिली, त्या मुंबईचं महत्त्व खतम होऊ देणार नाही, म्हणून उभं राहिलो तर मुंबई वाचेल, असे उद्धव ठाकरे यावेळेस म्हणाले. राज्याच्या जनतेच्या मनात जे आहे ते होऊ नये यासाठी मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठीभेटी घ्यायला येत आहेत. काही जण हॉटेलमध्ये भेटत आहेत. मालकाचे नोकर तुम्ही जर का मुंबईवर तुम्हाला ताबा मिळाला नाही, पुन्हा मुंबई मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार, अदानीचे कसे होणार? त्यांच्यापुढे शेठजीचे नोकर आणि शेठजीच्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणे वर्धमान दिन साजरा करत आहे. अरे तुला काय करायचे तू कर, आमचं काय करायचं ते आम्ही बघू, असे आव्हान देखील यावेळी उद्धव ठाकरे यांनी कोणाचं नाव न घेता थेट इशारा दिला. त्यावेळी येत्या काळात होत असलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर अदानी समूहाकडे असलेला हा प्रकल्प रद्द करण्याचा जाहीर प्रस्ताव मांडला जाण्याची शक्यता आहे. एकूणच उद्धव ठाकरे यांच्या या भाषणामुळे येत्या काळात राजकीय वातावरण. पुढे Devendra fadnavis म्हणाले, बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेची गोष्ट वेगळी होती, ते ब्रँड होते. हे ब्रँड नाही आहे. ब्रँड लावल्याने कोणी ब्रँड होत नाही. यांची विचारमत्ता चांगली नाही आहे, नाहीतर यांचं कधीही भाजपमध्ये स्वागत आहे.